श्रीकांत शिंदे आलेले इथं, एकनाथ शिंदे यांचे चिरंजीव. जेव्हा आपण वारीला येतो ना मित्रांनो, तेव्हा आपल्याला आपलं पद, आपलं प्रतिष्ठा, आपण काय करतोय ते सर्व घरी ठेवून आपल्याला वारीला यावं लागतं. वारी करायची असेल तर जो अहंकार आहे आपला तो घरी सोडून इथे यायचं, इथं माव वारकऱ्यांसोबत नाव वावरायचं. रस्त्यावर तर रस्त्यावर, फुटपाथवर तर फुटपाथवर, मंदिरात तर मंदिरात.
कालचा दिवस कसा होता तो फक्त वारकऱ्यांना माहीत, जे जे varkari वारी करतात त्यांना, कारण की प्रत्येक मंदिर, प्रत्येक पडवी, प्रत्येक ठिकाण हे पूर्ण वारकऱ्यांनी भरून गेलं होतं. ह्या taradgaon मध्ये मिळेल त्या ठिकाणी, मिळेल त्या जागी प्रत्येक वारकऱ्यांनी सहारा घेतला. जिथं बाल्कनी असेल, म्हणजे जिथं पाऊस आपल्याला लागणार नाही, हे ते भाग बघत होते. आणि अशा रीतीने संपूर्ण varkari हे ह्या गावात थांबलेले होते, कारण की जे तंबू होते ते संपूर्णपणे काहीच कामात राहिलेले नव्हते. संपूर्ण चिखल, संपूर्ण पाणी आणि संपूर्ण पालखी तळ अस्तव्यस्त झालेला दिसत होता. त्याच्यामुळंच इथं सर्वांनी सहारा घेतला गावात येऊन आणि मग इथंच मुक्काम केला. आणि त्यातलाच आमचा मुक्काम असा राहिला. आम्ही देखील इथंच आलो, इथंच आमचा मुक्काम झाला होता. हे एक आपले एक varkari, त्यांचं घर आहे आणि त्यांच्या घरीच एका मोठ्याशा हॉलमध्ये आपला असा हा मुक्काम कालचा राहिलेला आहे. आणि मग रात्री इथंच आम्ही झोपलो, परंतु रात्र कशी गेली ती आम्हालाच माहिती आहे. फारच भयानक, म्हणजे इतकी थंडी वाजत होती रात्री आणि कठीण अनुभव होता. आता आज आठ जुलै सकाळचे पाच वाजलेले आणि ते चाललो आहे आम्ही पालखी तळाकडे इथून.
मस्त आता आसाम चहा, चहा कॉफी आणि त्या दिवशी काय वाचलं होतं आपण, शिकाटीन ना, टिकाशीन, टिका टिका डिकाशन. मित्रांनो माहित नसेल तुम्हाला डिकाशन म्हणजे काय, पण डिकाशन म्हणजे ब्लॅक टी, ब्लॅक टीच ना. तर आज नऊ जुलै आणि हा आपण पाहतोय आपल्या taradgaon चा पालखी तळ. काल तुडुंब पाण्याने भरलेला हा तळ होता आणि जबरदस्त एकदम कालचा अनुभव राहिला आणि तसंच निघालेलो आहे. आता माऊलींचं दर्शन घेऊच, परंतु सर्वात आधी आपण आता इथला चहाचा आस्वाद घेतोय, आसाम चहा. आणि आपले सर्व आता varkari जमलेले, मस्त सकाळचा चहा घेऊन आपण माऊलींचं दर्शन घेऊन आजचा आपला जो आहे तो taradgaon ते phaltan. ओके, जय हरी माऊली, रामकृष्ण हरी.
तरडगावमधून आता माऊलींची पालखी निघण्याच्या तयारीत आहे. सकाळचे सहा सव्वा सहा वाजत आलेले, सहाचा टायमिंग आहे. माऊलींच्या पादुका येथील रथात विराजमान होतील आणि मग आपली दिंडी मार्गक्रमण करल ती तरडगाववरून phaltan कडे. आणि काही अशा प्रकारचा पालखी तळ तुम्ही पाहताय हा. आणि कालचा जो अनुभव राहिला ना मित्रांनो, खरोखर एकदम जबरदस्त अनुभव राहिला आहे. कारण की काल जे उभं रिंगण जेव्हा पार पडलं आणि जो पाऊस लागला तिथून तो कंटिन्युअसली जोपर्यंत आपण तरडगावच्या पालखी तळावर येत नाही तोपर्यंत कंटिन्युअसली तो पाऊस होता आणि पूर्ण कपडे वगैरे सर्व काही ओले झाले त्याच्यामध्ये. तो म-, मुक्कामाचं जो ठिकाण होतं ना ते, ते, ते जर मी तुम्हाला दाखवलं, दाखवायचा प्रयत्न केला ना तर संपूर्ण पाण्याने तुडुंब भरलेले होते. सर्व वारकऱ्यांचे खूप सारे हाल झाले राहण्याचे. तरडगावमध्ये ज्योतिबाचं जे एक मंदिर आहे त्या मंदिराच्याच तिथं एक मोठा हॉल होता, तिथं गेलो. परंतु प्रॉब्लेम एक होता की ओले कपडे, रात्रभर झोप काही लागली नाही. परंतु आ, कसे तरी रात्र काढली आणि हाच राहतो वारीचा अनुभव. एक एक दिवस कट करून आपल्याला माऊलींसोबत पुढं पुढं जायचं असतं आणि त्यातच आज आपण आता चाललोय तरडगाववरून phaltan कडे. जय हरी माऊली, रामकृष्ण हरी. कालचा एवढा पाऊस, कालचे एवढे हाल सहन करून देखील तुम्ही वारकऱ्यांचा उत्साह पाहताय आणि त्याच उत्साहाने त्याच जोशाने पुन्हा एकदा नवीन दिवसाची सुरुवात सर्व वारकऱ्यांनी केलेली आहे. पाऊले चालती पंढरीची वाट, त्यात तरडगाववरून आता phaltan कडं जाण्याचा आता आ, दिवस सुरू झालेला आहे. आजच्या वारीचा दिवस सुरू झालेला आहे. त्यातच आता ह्या याच्यात आपल्या पालखीचं दर्शन देखील झालेले आहे, रथाचं दर्शन देखील आपल्याला झालेलं आहे. रथापुढंच आपल्या आपल्या माऊली देखील दिसलेल्या आहे आपल्या दिंडीमधल्या. काय म्हणता माऊली, काय अनुभव आहे तुमचा?
अनुभव खूप छान एकदम. म्हणजे वारीत आल्यानंतर कळतं की जीवनात कशालाही जास्त महत्व देऊ नये. हा, हे महत्वाचं आहे.
येस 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 आणि त्यातल्या त्यात काल त्यातल्या त्यात कालच्या रात्रीने तर अजूनच शिकवलं.
काही लागत नाही. शिकवलं, खूप शिकवलं. आज आमच्या दिंडीतले एक महाराज होते, त्यांच्या घरी आमची अचानक सोय झाली.
हो ना,
हो, घ- अचानक सोय झाली. म्हणजे वाटलंही नव्हतं आम्हाला की असं आम्हाला एका घरात आश्रय मिळेल.
आणि माऊलीनीच बोलवल्यासारखं अगदी चला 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 म्हणून आग्रह करून आम्हाला घेऊन गेले तिथे.
पण ठेविले अनंत तैसेची राहावे.
चित्ताशी द्यावे समाधान.
हा.
माऊलींची कृपा, त्यांची त्यांची खूप त्यांनी आम्हाला सोय केली रा- काल एवढी.
एकदम एकदम एकदम. म्हणजे प्रत्येकाला प्रत्येकाला एक चांगला अनुभव येतोय.
कारण काल शक्यच नव्हतं काल एवढं केवढं चिखल पाणी. हो बरोबर.
आणि आपल्या दिंडी नंबर चार चारच्या चारच्या महिलांचे आ- आमची जी आता भेट झाली ती बरोबर माव माऊलींच्या रथाच्या पुढेच झालेली आहे.
चार नंबर दिंडीमध्ये माऊली पुढे
आणि आता कालचा एवढा म्हणजे त्रास सहन करून, अं, हाल अपेष्टा सहन करून देखील पुन्हा नव्या जोम्याने सर्व varkari आता phaltan कडे जाण्यास तयार झालेले.
काही वाटत नाही.
जय हरी माऊली, रामकृष्ण हरी.
आणि पालखी निघाल्यावर, रथ निघाल्यावर काही अशा प्रकारचे रस्त्याच्याच कडेला हे चहाचे टेंट असतात आणि त्या चहाच्या टेंटमध्येच लोक चहाचा आस्वाद घेतात, बिस्किट खातात. परंतु सर्वात मोठा प्रॉब्लेम म्हणजे हे बघा, जे साईडला कचरा करून टाकतात ना, तो अशा प्रकारचा हा कचरा राहतो पालखी मार्गावर. आता हे समोर जरी मी दाखवलं तुम्हाला, हे देखील एक छोटंसं मोकळं क्षेत्र आहे. इथं देखील बऱ्याच प्रमाणात तुम्हाला प्लॅस्टिकच्या बॉटल्स, प्लॅस्टिक दिसतील. तर हे प्रत्येकाने पाळलं पाहिजे, कचरा काही केला नाही पाहिजे, कारण की लाखोच्या संख्येने भाविक येत असतात. प्रत्येकाने जर असा निर्णय केला की नाही, मी कचरा करणार नाही, मी माऊलींच्या रथ जिथून जाणार आहे, माऊलींच्या पादुका जिथून जाणार आहे तो रोड मी एकदम स्वच्छ ठेवील, तो मार्ग मी एकदम स्वच्छ ठेवील, असा जर प्रत्येकाने प्रण केला, असा जर प्रत्येकाने निश्चय केला तर नक्कीच आपला मार्ग हा एकदम मस्त दिसेल आणि ज्ञानेश्वर माऊलींना देखील आनंद वाटेल का माझ्या पादुका ज्या मार्गाने जात आहे तो मार्ग एकदम स्वच्छ आणि सुंदर आहे. दिंडीत चालताना भजन कीर्तन करत आपण गेलं पाहिजे. परंतु तुम्ही म्हणाल आमचं तर पाठ नसतं, मग असं भजनी मालिकेचं पुस्तक घ्यायचं, त्याच्यातले भजन हरिपाठ म्हणत आपल्या दिंडीचा आस्वाद घेत आपण पुढं पुढं जात राहायचं. हो शिकेशी राजा माय बाप, म्हणून या आस मोकलेली, कळला विचार त्यांसी तुझा, झाले जे उदास सर्व भावे. तर आजच्या दिवसाचा पहिला पहिली न्याहारी आपली चपाती, आळूची वडी, कोबीची चटणी आणि हे बघा अशा प्रकारे सर्वजण बसलेले आम्ही आम्ही बसलेलो आहे आता न्याहारीला.
हा हा, न्याहारीला बसतोय, न्याहारीला.
न्याहारीला बसलेलो आहे आपण. मस्त vaari चालू आहे.
एकदम मस्त.
काल पूर्ण भिजलो होतो, काल माऊल माऊलीच्या रंगात पूर्ण भिजून गेलो होतो.
काल भिजलो होतो पूर्ण, आनंदी आनंद झाला.
तर न्याहारी करून आता मार्गस्थ होतोय आम्ही पुढच्या वारीसाठी. जिल्हा परिषद प्राथमिक शाळा काळज येथेच सर्व रथा पुढच्या मागच्या दिंड्यांची न्याहारी इथं सुरू होती. आपण पोळी भाजीचा नाश्ता केला, पोहे होते, बरेच नाश्त्याचे प्रकार, म्हणजे प्रत्येक दिंडीचा वेगळा वेगळा नाश्ता इथं होता. खूप तहान लागलेली आहे आणि हे बघा इथं मोफत तुळशीचा काढा मिळतोय. तर पाहू आपण, भजन कीर्तन करून घसे जाम होतात, त्याच्यामुळे घशाला थोडा आराम देखील मिळेल. आणि पाण्याची बाटली घ्यायला हे बघा, जेव्हा फ्रीचं पाणी भेटतं तेव्हा नागरिकांची झुंबड पहा कशी उडलेली असते, वारकऱ्यांची झुंबड. आणि खरोखर वातावरण खूप तापलेलं आहे. तुम्हाला दर दोन किलोमीटरला कुणी ना कुणी पाणी वाटताना अवश्य दिसेल. पाणी असो, बिस्किट पुडे असो, हे तुम्हाला मुबलक प्रमाणात इथं प्राप्त होतील. हे बघा दिंडीच्याच मार्गावर हे एक फार छान काम पाहिलं मी पालखी मार्गावर. हे बघा झाडांची लागवड केलेली आहे आणि हेच मी म्हणत होतो परवा दिवशी की पालखी मार्गावर अशा प्रकारचे ही झाडांची लागवड केली पाहिजे. पूर्ण जो पालखी मार्ग आहे तो असा एकदम मस्त आणि सुशोभित केला पाहिजे. परंतु त्या झाडांच्या लागवडीमध्ये देखील तुम्ही पहा प्लॅस्टिकच्या बॉटल्सचं प्रमाण किती आहे, उरलेलं जे जेवण आहे किती आहे, कचरा किती आहे, हे झालं नाही पाहिजे. आणि हे झाडं जेव्हा मोठे होतील आणि पालखी वारी जेव्हा संपूर्ण झाडांनी युक्त होईल तेव्हा खरोखर ती वारी करण्याला एक वेगळी मजा निर्माण होईल. दिंडीत जर कोणाला तहान लागली तर त्याला पाणी देण्याचं काम ही माऊली करते. हा हंडा भरलेला असतो आणि त्या पळीनी ग्लासमध्ये पाणी घेऊन ते पाणी देण्याचं काम करते. म्हणजे खरोखर एक प्रकारे त्या एवढं वजन घेऊन चालायचं आणि सर्व लोकांना पाणी उपलब्ध करून द्यायचं एवढ्या उन्हात तान्हात, हे देखील एक भक्ती आहे, एक श्रद्धा आहे. वारीचं हे देखील एक महत्व आहे. तर मित्रांनो, आपण आपल्या दिंडीच्या मागे दिंडी क्रमांक तीन मधले हे जे विद्यार्थी आहे या विद्यार्थ्यांशी बातचीत करण्याचा प्रयत्न करतोय. सर्वांचा एक सारखा ड्रेस, ता एक सारखे टाळ आणि एक सुरात सर्व भजन कीर्तन चालू आहे. तर त्याच्यामध्येच आपण आता त्यांना काही प्रश्न विचारू. भाऊ, काय नाव तुमचं?
रवी मुठे.
रवी मुख्य. आणि हे जे तुमचं सर्व आता सर्व विद्यार्थ्यांचं हे कोणतं गुरुकुल आहे तुमचं?
संत श्री तुकोबाराय गुरुकुल गाथा मंदिर.
गाथा मंदिर मधलं. आणि हे क म्हणजे कसं शिक्षण असतं याचं थोडक्यात सांगा मला.
थोडक्यात म्हणजे अक्षय तृतीयाला ॲडमिशन दिलं जातं.
हां
त्याच्यानंतर जे काही विद्यार्थी पास होतील त्यांना तिथे ठेवलं जातं.
हां
मग सर्व शिक्षण मोफत असतं. मग तिथे काही ग्रंथ शिकवले जातात, अं, बरेचसे ग्रंथ शिकवले जातात.
हां हां
आणि मग कीर्तनाची वर पाच वर्ष शिक्षण असतं. शेवटी पाच वर्ष कीर्तनाची परीक्षा होती, मग गुरुकुल सुटलं जातं.
अच्छा, मग आता आता म्हणजे जी वारी चालू आहे तुमची, हे तुमचं शिक्षण चालू आहे त्याच्यातच ही वारी चालू आहे.
हां बरोबर.
आणि ही वारी करण्यासाठी मग तुम्हाला काही खर्च वगैरे काही काही नाही, सगळं गुरुकुलकडून.
नाही नाही, सगळं
आणि गुरुकुलमध्ये जो नवीन विद्यार्थी येतो त्याला साधारणतः काय खर्च येतो पाच वर्षाचा?
नाही, ते फक्त कॉलेजचा खर्च येतो, बाकी काय आपला स्व स्वतःचा खर्च असतो तो आपला.
हा, स्वतःचा जो वैयक्तिक खर्च आहे तो असेल, बाकी असा इतर खर्च काही नाही. जो वैयक्तिक खर्च तुम्ही कराल तेवढाच खर्च. खरोखर तुम्हाला सर्वांना पाहून एक उत्साह वाटला, आनंद वाटला का <laughs> का नवीन एक नवीन पिढी आपल्या ह्या धार्मिक कार्यात उतरतीये, सर्व हरिभक्त परायणांच्या याच्यात उतरतीये.
बाबांचे उपकार आहेत सगळे आमच्यावरती.
हा ना?
हा, पांडुरंग बाबांचेच उपकार आहेत. हा.
अच्छा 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 अच्छा, बरोबर बरोबर. खरोखर तुम्हाला सर्वांना पाहून आपली भावी पिढी अशा धार्मिक मार्गाला लागलेलं पाहून छान वाटतंय. धन्यवाद. जय हरी माऊली, रामकृष्ण हरी.
राम राम.
दुसऱ्यांदा विसावा झालाय आता. ह्या पालखी मार्गावरच एक मोठीशी बिल्डिंग आहे आणि बऱ्याच साऱ्या पालख्या तिथं विसावलेल्या आहे. आता बरेच सारे varkari इथं विसावलेले आहेत. आम्ही देखील आता काही प्रमाणात थोडा रेस्ट इथं घेतोय, झोपतो आता थोडा वेळ, पंधरा वीस मिनिटं रेस्ट करतो आणि मग पुढे चालायला लागतो, कारण की उन्हाची तीव्रता ही फार वाढलेली आहे आणि फार गरम होत आहे. आणि माझं सर्व जे नॅपकिन वगैरे ते सर्व मोठ्या बॅगेत गाडीत राहिलेले. तर असे बरेचसे भारूड प्रोग्राम तुम्हाला इथं दिंडीत आल्यावर पाहायला भेटेल. ऍक्च्युली मी खूप दमलो होतो आता चालून चालून, त्याच्यामुळे थोडं बाजूला आलो दिंडीतून आणि हे भारूड दाखवण्याचा प्रयत्न तुम्हाला करतोय. आणि केव्हाच हसलेलो नव्हतो मी, ते पाहून मला एकदमच हसू आलं. आणि हे बघा ही पंगत चालू आहे काही अशी आपल्या varkari महिला मंडळाची, महिला माऊलींची, जेवायला बसलेले सर्व varkari. आणि असंच असतं जेव्हा आपण वारीला येतो ना मित्रांनो, तेव्हा आपल्याला आपलं पद, आपलं प्रतिष्ठा, आपण काय करतोय ते सर्व घरी ठेवून आपल्याला वारीला यावं लागतं. वारी करायची असेल तर जो अहंकार आहे आपला तो घरी सोडून इथे यायचं, इथं माव वारकऱ्यांसोबत ना वावरायचं. रस्त्यावर तर रस्त्यावर, फुटपाथवर तर फुटपाथवर, मंदिरात तर मंदिरात, पावसात तर पावसात,
असाच हा वारीचा प्रवास आपल्याला करावा लागतो. इथं ना कोणी मोठा आहे ना कोणी छोटा, एकच धर्म, फक्त varkari धर्म. कोण आले काय माहित आता वारीमध्ये, कोण आले भाऊ? श्रीकांत शिंदे आलेले इथं, एकनाथ शिंदे यांचे चिरंजीव, मुख्यमंत्र्यांचे चिरंजीव. ऍक्च्युली माझं पत्रक नाही इथं आणि ही पत्रक देण्याची योग्य वेळ पण नाही. मला यांना देखील माझं पत्रक द्यायचं आहे महाराष्ट्र ते लंडनचं, परंतु ते काही देता येणार नाही इथं. मुख्यमंत्र्यांचे चिरंजीव श्रीकांत शिंदे आलेले आणि त्या साईडने ते पायी पायी चालताय. माऊलींची पालखी इकडे खाली आहे आणि गाड्या पहा, एक साईडने ते पायी पायी तर चालताच आहे, परंतु गाड्यांचा ताफा देखील त्यांच्या बरोबर चालतोय. गाड्या मोजू आपण. हा, सर्वात आधी त्यांची गाडी ज्याचा नंबर एक, त्याच्यानंतर एक पोलीस, त्याच्यानंतर परत एक पोलिसाची गाडी आहे, त्याच्यानंतर ही गाडी. टोटल झाल्या ह्या चार. आता इथून आपण गाड्यांची ही लाईन मोजूया. चार, नंतर पुन्हा एक पोलिसाची गाडी, ही पाच, पुन्हा ही एक इनोवा सहा, पुन्हा ही एक पोलीस व्हॅन सात, मुख्यमंत्री सहाय्यता निधीची गाडी सात, पुन्हा ही एक इंडिवर आठ, पुन्हा दोन ह्या पोलीस व्हॅन नऊ, दहा, पुन्हा मध्ये एक ही गाडी अकरा, पुन्हा ही एक इंडिवर बारा, एक पोलीस व्हॅन तेरा, पुन्हा एक फॉर्च्युनर चौदा, पुन्हा एक फॉर्च्युनर पंधरा, पुन्हा एक फॉर्च्युनर सोळा, पुन्हा एक फॉर्च्युनर आहे त्याच्या मागे, ही तर नसल सतरा, पुन्हा एक फॉर्च्युनर अठरा. आणि ह्या जर पालखी मार्गावर कुठंतरी थांबायचं होतं आपल्याला, थांबायचं म्हणजे कसं, थोडं आता जेवण झालंय आपलं आणि आराम करायचा होता मला, परंतु आराम करायला आता जागाच नाही कुठं. तर मग मी इथं आलो होतो आणि इथं पहा तुम्ही, हे सर्व varkari कुठं आराम करताय माहिती आहे का? हे हे काय माहिती आहे का, या गावचं स्मशानभूमी आहे आणि अमरधाममध्ये सुद्धा लोक इथं आराम करायला बसलेले आहे. अशा रीतीने परिस्थिती म्हणजे varkari जर असेल तर तो कधीही कोणालाही घाबरत नाही, तो चालतच राहतो, चालतच राहतो आणि भय त्याला कोणत्याही गोष्टीचं नसतं. हेच मला याच्यातून दाखवायचं आहे. चालू आहे आपला प्रवास. जेवण नुकतंच झालेलं आहे आपलं आणि जेवण करून आपण आता कुठेतरी विसावा घेतोय इथं, बघूया चला. दुपारचा जो विसावा आहे तो अजून निघालेला नाही. आत्ताशी नगरखान्याची बैलगाडी आम्हाला दिसलेली आहे. जवळपास एक तासाचा आम्ही इथं रेस्ट घेतलेला आहे आणि काही अशा प्रकारे सर्व varkari आपले
रेस्ट घेताना बघतोय. दुपारचा विसावा, छत नाही काही नाही, भर उन्हामध्ये. खरोखर हे फक्त आपल्याला ह्या असं चित्र फक्त दिंडीतच पाहायला भेटेल, इतरत्र कुठेही पाहायला भेटेल नाही. त्याच्यामुळं आपण सर्वांनी दिंडीत यावं, ह्या वारीचा अनुभव करावा. कशा रीतीने दिंडी चालती, कशा रीतीने वारी होती, याचा याची देही याची डोळा जो म्हणतो आपण, तो अनुभव आपण सर्वांनी करावा. दिंडी जेव्हा चालती तेव्हा सर्वात पुढं जे काही गाडी चालती तेव्हा काय ही मानाचा नगारखाना, माऊलींचा पारंपरिक मानाचा नगारखाना. जेव्हा ही बैलगाडी चालते तेव्हा त्याच्या मागं मानाच्या सत्तावीस पुढच्या, मानाच्या सत्तावीस मागच्या अशा दिंड्या चालतात आणि मग ते आपल्याला पूर्ण दिंडीचं चित्र दिसून येतं. दिंडीचा दिवस जसजसे दिवस जवळ येतात तसतसे अनेक लांब लांबून महाराष्ट्रातील लोक इथं धंदा करण्यासाठी येतात, बिझनेस करण्यासाठी येतात. त्याचप्रमाणे हे बघा, हे चहाचा व्यवसाय करणारे भाऊ, काय नाव आपलं?
सोपान थोरवे.
तुमचं काय? कुठून आले तुम्ही?
आम्ही हिंगोलीहून.
मग हिंगोलीवरून दरवर्षी दिंडीच्या वेळेस असा धंदा बिझनेस
नाही, आपला पहिला पहिला वर्ष.
पहिलं वर्ष आहे का? काय वाटतंय तुम्ही तुम्ही स्वतः केलेली दिंडी?
हा, केलेली आहे ना.
हा, मग त्याच्यामुळे तुम्हाला अनुभव आहे का दिंडीतले कसं राहतं काय राहत?
अनुभव आहे आपल्याला.
अच्छा अच्छा अच्छा. आणि काय वाटतंय, कसा चालू आहे धंदा मग तुमचा इथं आता?
मस्त चालू आहे, व्यवस्थित धंदा चालू.
व्यवस्थित चालू आहे ना?
हा,
माऊलीचा कृपा आशीर्वाद आहे बा म्हणजे.
माऊलीची कृपा आपल्यावर.
ठीक आहे ठीक आहे, चालेल, धन्यवाद. जय हरी, रामकृष्ण हरी माऊली. माऊलीची पालखी जस जसं जवळ येते ना तस तसं हे बघा, हे आपले भाऊ आहे ना असं हे विक्री करतात. आता बऱ्याच जणांना माहीत नसेल हे पानं कसले. मी जेव्हा नवीन आलो ना तेव्हा मला असं वाटलं होतं एक तर हे बेलाचे नाही तर तुळशीचे पानं, परंतु हे चंदन आहे. चंदन जे आपल्या विठुरायाला प्रिय आहे असं चंदन, तुळस प्रिय आहे पण चंदन पण प्रिय आहे असं चंदन. ही तुळस ना, हा. मग हे कुठून आणता तुम्ही हे चंदन? हा, अच्छा, चंदन आणि हे बुक्का राहतो याच्यात, हा बुक्का आणि हे फुलं अशा रीतीने हे विकतात. आता यांना बुक्का लावलाय का नाही? यांना बुक्का नाही, थांबा आपण आता बुक्का लावून देऊ. म्हणजे बघा आता पालखीत चालले पण तरी बुक्का लावेल नाही काकांनी. जय हरी माऊली, रामकृष्ण हरी. ज्ञानदेवा प्रमाण आत्मा हा निधान, सर्वा घटी पूर्ण एक नांदे, घटी पूर्ण एक नांदे. हरिमुखे म्हणा हरिमुखे म्हणा, हरिमुखे म्हणा हरिमुखे म्हणा, पुण्याची गणना कोण
अशी गणना कोण करी. भजन कीर्तनाचा आस्वाद घेत आपण चाललोच होतो, परंतु जे घडायचं होतं तेच झालं. आणि हे बघा पावसाचा जोर पहा तुम्ही समोर समोर आमच्या समोर इतका जोरात पाऊस पडतोय, त्याच्यामुळे आता रेनकोट वगैरे घालून सर्व varkari तयार झालेले. आता इथून जे चालतोय मी तिथं काहीच पाऊस नाही, परंतु समोर जे दृश्य मी झूम करून दाखवतो. तर फायनली साडेपाच वाजता phaltan मध्ये आपली पालखी आलेली मित्रांनो, आणि स्वागतासाठी दुतर्फा phaltan चे नागरिक पहा तुम्ही, phaltan चे नागरिक बघा तुम्ही दिंडीच्या माऊलीच्या पालखीच्या स्वागतासाठी दुतर्फा जमलेले. प्रॉपर phaltan च्या सिटी सेंटरमध्ये आलोय. इकडं आहे बस स्टँड आणि इकडं आहे आता वारकऱ्यांचा तळ. तर इथं Yashwantrao Chavan high school junior college आहे phaltan मधलं, तिथंच आपला आजचा मुक्काम होणार आहे. तर शाळेत देखील रूम आहे आणि हे साईडला असे लावलेले टेंट देखील आहे. या पूर्ण ग्राउंडमध्ये टेंट लावलेले आहे आणि पूर्ण भक्तिमय वातावरणात ह्या टेंटमध्ये देखील भजन कीर्तनाचा आनंद सुरू आहे. मी माझा टेंट तुम्हाला दाखवतो. आता हे लागो लागोपाठ जे टेंट आहे आमचेच टेंट आहे आणि हे बघा टेंट काही अशा प्रकारचं आहे. आता इथं कमीत कमी तरी किती अठरा सोळा जण असे बसू शकतील. आता आपला varkari आमचा मित्र दयानंद आणि मी आम्ही तर आलेलो आधी, त्याच्यामुळे आम्ही आमचं बिस्तर आथरलेलं इथं. आता बघू अजून कोण कोण येतं. काय अशा प्रकारे टेंटचे, आणि हे जे टेंटला तुम्हाला डाग दिसतंय बघा, हे मातीचे डाग, हे कालचा जो मोठा दिवस राहिला आपला, कालचा एकदम भयानक दिवस राहिलेला आहे. म्हणजे आपण आळंदी ते पंढरपूरची जी यात्रा करतोय ना मित्रांनो, त्याच्यात सर्वात जास्त पाऊस कुठं लागला असेल तर तो कुठं लागला दयानंद? taradgaon. taradgaon मध्ये इतका पाऊस भयान, म्हणजे तंबूत झोपायचं तर सोडा, बसायला सुद्धा जागा नव्हती अक्षरशः. तर आता जेवणाचा वेळ होईल, भजनाची वेळ होईल, जेवण भजन दाखवून व्हिडिओचा एंड मी करतो. माऊलींच्या स्वागतासाठी phaltan मध्ये एक सुंदर कलाकृती मी तुम्हाला दाखवतो. निसर्गाचा एक अद्भुत चमत्कार मी तुम्हाला दाखवतो. हा, आता हे बघा, हे टेंटमध्ये आपण बाहेरून जर पाहिलं तर हे आभाळ पहा तुम्ही, आणि इकडं जर जसं जाऊ ना तर हे आभाळ पहा तुम्ही कसं दिसतंय.
हे बघा, हे हे बघा, हे ज्याप्रमाणे एखाद्या डोंगरावरच आपण मुक्काम करतोय काय असं वाटतंय आणि एकदमच सुंदर असं चित्र दिसतंय. माऊलींच्या आगमनाने आभाळ सुद्धा एकदम गदगद झालेले आहे. वरतून जसा फुलांचा वर्षाव होत आहे असंच हे आभाळ संपूर्ण आज phaltanमध्ये दिसत आहे. फायनली पंगत बसलेली आहे आपली. जेवायला काय काय आता हे बघा, दाखवतो मी तुम्हाला. अंधारात जास्त काही दिसणार नाही. बासुंदी, वांग्याची भाजी, चटणी, चटणी तर आपल्या भाऊनी दिली, वरण भात, चपाती, पाण्याची बाटली. अशा प्रकारे आजची पंगत आहे. चला जेवण करूया आणि आराम करूया.
अशा प्रकारे पंढरीच्या वारीच्या या व्हिडिओमध्ये आळंदी ते पंढरपूर वारीमध्ये taradgaon ते phaltanच्या वारीचा काय अनुभव राहिला हे या व्हिडिओच्या माध्यमातून सांगण्याचा प्रयत्न केला. व्हिडिओ संपूर्ण बघून आवडल्यास नक्की लाईक करा. चॅनलवर नवीन असाल तर नक्की सबस्क्राईब करा. काही मनात शंका उत्पन्न होत असतील, काही प्रश्न असतील तर कमेंट करून नक्की विचारा. जय हरी माऊली, रामकृष्ण हरी.